नमस्कार, मी doctor Jayashri Shrenik Patil, X-ray, sonography, C T scan, M R I तज्ज्ञ, Ved Diagnostic and Research Centre, Sangli. जात्यावरच्या ओव्या उखाणे पाळण्याची लेखिका असल्यामुळं काही माझे मौखिक स्वरचित हळदीची गीतं मी आज आपल्यासमोर सादर करते. आज माझ्या एका मैत्रिणीच्या मुलीची हळद आहे, त्या प्रसंगानं मी हळदीची गीतं आपल्या पुढं ऐकवते. व्हिडिओ पण
हो, चालू केलं.
मस्त झाला तुमच्यामुळे कार्यक्रम. वेळ झाला.
एक मिनिट, ह्या खाली वाकते हे. हम्म.
पारंपरिक संस्कृतीचा ठेवा आपण सगळे विसरत चाललेलो आहोत आणि म्हणून मला वाटतं की आज हे खूप खूप महत्त्वाचं आहे, कारण जातं दळताना महिलांनी आपण स्वतः म्हणजे देवी आहोत अशी कल्पना केलेली आहे. त्यामुळे प्रत्येक शुभकार्याची सुरुवात ही देवाला देवीला स्मरून करायची असते. चला, हळद दळायाला पाच गावाच्या पाच जणी, हळद दळायाला पाच गावाच्या पाच जणी, घास बी घालायाला शंभूदेवाची गिरिजा आली. म्हणजे तो जात्यात घास घालते ते. हा, घास बी घालायाला शंभूदेवाची गिरिजा आली. मांडगवाच्या दारी हाती अक्षदाच ताट, मांडगवाच्या दारी हाती अक्षदाचा, आले गणपती तीनशे साठ, हळद गणपती तीनशे साठ, मांडगवाच्या दारी. म्हणा माझ्यासोबत सगळ्यांनी, हा सगळ्यांनी म्हणा. मांडव घाला दारी घाला निचळ जाईचा, मांडव घाला दारी घाला निचळ जाईचा, छंद नवरीच्या आईचा, छंद नवरीच्या आईचा, छंद नवरीच्या आईचा, छंद नवरीच्या आईचा, मांडव घाला दारी घाला निचळ चाफ्याचा, मांडव घाला दारी घाला निचळ चाफ्याचा, छंद नवरीच्या बापायाचा, छंद नवऱ्याच्या बाईच्या बापायाचा, छंद नवरीच्या बापायाचा, मांडव घाला दारी घाला निचळ झेंडवाचा, मांडव घाला दारी घाला निचळ झेंडवाचा, छंद नवऱ्याच्या बांधवाचा, छंद नवऱ्याच्या बांधवाचा, छंद नवऱ्याच्या बांधवाचा, छंद नवऱ्याच्या बांधवाचा, मांडव घाला दारी घाला निचळ कनेरीचा, मांडव घाला दारी घाला निचळ कनेरीचा, छंद नवरीच्या बहिणीचा, छंद नवरीच्या बहिणीचा, छंद नवरीच्या बहिणीचा, छंद नवरीच्या बहिणीचा. आता नवरीसाठी झालं हे. नवरा हा थोडा मोठ्याचा आहे <laughs> आणि नवरीचे गणगोत पण आहे.
नवरी बाळाईच तिचं गणगोत म्हणजे नातेवाईक आगळं वेगळं आहेत. नवरी बाळाईच तिचं गणगोत आगईळ, नवरी बाळाईच तिचं गणगोत आगईळ, माझी ती बाळाबाई बापा कारण दुबईळ, माझी ती बाळाबाई बापा कारण दुबईळ. म्हणजे बाप नाहीये म्हणून ते दुबळे आहेत, सगळे नातेवाईक आहेत पण ते दुबळे आहेत असं. मग सास, माझी सास आता दिवसभर लग्न झालेल्या झाल्यानंतर आई कशी दिवसभर कामाधामात ती रमलेली असते, पण संध्याकाळी जेव्हा तिची पाठ टाकते तेव्हा तिला मात्र लेकीची आठवण येते. कामाधामात गेला इळ मी घरातला कशी टाळू, कामाधामात गेला इळ मी घरातला कशी टाळू, जीवगमन माझा इथं माझी सासरी गेली साळू, जीवगमन माझा इथं माझी सासरी गेली साळू. पाच दिसावाला लगीन करा खांड हळकुंडाची, पाच दिसावाला लगीन करा खांड हळकुंडाची, पूजा बांधा ग जात्यायाची दळा हळद लेकीची, पूजा बांधा ग जात्यायाची दळा हळद लेकीची, लेक लाडाची नवसाची आय बापाच पराया धन, लेक लाडाची नवसाची आय बापाच पराया धन, लगनी कुणाचा कोण ग लगीन करून शान होतो धनी कुणाचा कोण ग. तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आहे, मला पण भरून आलंय त्यामुळं. लेकीचा एवढा जन्म जसा गाजराचा पाला, लेकीचा एवढा जन्म जसा गाजराचा पाला, धनी कुणाचा कोण झाला, धनी कुणाचा कोण झाला, धनी कुणाचा कोण झाला, धनी कुणाचा कोण झाला. म्हणजे आई वडिलांनी इतकं वर्ष वाढवलेलं असते पण कुणाचा कोण अनोळखी हा तिचा धनी होतो. म्हणजे जसा गाजराचा पाला कुणीही न्यावं तसं आहे. लेकीचा एवढा जन्म जशा तांदळाच्या गोणी, लेकीचा एवढा जन्म जशा तांदळाच्या गोणी, लेकीचा एवढा बाप लेक देऊन झाला वाणी, लेकीचा एवढा बाप लेक देऊन झाला वाणी, मांडगवाच्या दारी उभा राहील वाण्या वाणी, मांडगवाच्या दारी उभा राहील वाण्या वाणी. थोराचा नवईरा शिवरणाला का जाईना, थोराचा नवईरा शिवरणाला का जाईना, पाच तोळ्याचं पवितार मामा कबूल होईना, पाच तोळ्याचं पवितार मामा कबूल होईना. थोराचा नवईरा शिवनराला कसा गेला, थोराचा नवईरा शिवरणाला कसा गेला, पाच तोळ्याचं पवितार मामा कबूल कसा झाला, पाच तोळ्याचं पवितार मामा कबूल कसा झाला. थोराचा नवईरा त्याच्या करोला कोण कोण, थोराचा नवा हिरा त्याच्या करोला कोण कोण, हिरव्या शालूची त्याची भन, निळ्या घोड्याची मावळण, हिरव्या शालूची त्याची भन, निळ्या घोड्याची मावळण. पाच्या दारी शिंगी कापती थरा थरा, मामा येऊ दे दम धरा, मामा येऊ दे दम धरा, मामा येऊ दे दम धरा, मामा येऊ दे दम धरा. मांडगवाच्या दारी पाट हळदीचा कोणी केला, मांडगवाच्या दारी पाट हळदीचा कोणी केला, बाप नवर बाप नवर पाणी नाला, बाप नवर पाणी नाला, बाप नवर पाणी नाला, बाळ नवर पाणी नाला. सासरी जाते लेक दोन बंधूजी दोन्ही पुढं, सासरी जाते लेक दोन बंधूजी दोन पुढं, मधी उभी ही कोथिंबीर, मधी उभी ही कोथिंबीर, आपली लेक कोथिंबीर सारखी नाजूक आहे हो. मधी उभी ही कोथिंबीर, मधी उभी ही कोथिंबीर. आता रुखवताची जी गीतं असतात, लग्न झालेलं आहे आणि रुखवत उघडायचंय, काय हे दिलं इथं मांडलेलंच आहे बडा न्याहारी.
तेव्हा पण म्हणायचं आहे हा.
मग हा मग माहेरच्या सासरच्या लोकांना माहेरच्यांनी काय दिलंय? पूर्वी गावामध्ये प्रथा असायची, आता कोणी आता रुखवत बडा न्याहारी माहिती नाहीये हा, पण ते सगळं काही असं बत्ती लावून गॅस बत्तीवर गावामध्ये बँड बाजा लावून मिरवणूक काढायचे. मग मी स्वतः अलीकडे हे रुखवताचे उखाणे रचलेले आहेत. रुखवत म्हणजे खूप छान सोहळा असतो लग्नातला, की तिथे कुणाला राग येत नसतो, पण उनी दुनी काढायची असतात एकमेकांची. हा, आणि मग हा हक्काची, हा, पण तरी सुद्धा उनी दुनी काही न काढता मी एकविसाव्या शतकातले नवरा नवरी काय म्हणतील अशा पद्धतीने हे रचलेले आहे.
हक्काचं लग्न आहे बाहेर.
का आलाला रुखवत त्यात होती बशी, आलाला रुखवत त्यात होती बशी, नवरा रुसला मांडवापाशी. आलाला रुखवत त्यात होती बशी, नवरा रुसला मांडवापाशी. आलाला रुखवत त्यात होतं आलं, आलाला रुखवत त्यात होतं हल्लं, सोन्यासारखी मुलगी दिली मग रुसायला काय हो झालं. आलाला रुखवत त्यात होता हंडा, आलाला रुखवत त्यात होता हंडा, नवरा मागतो लाखभर रुपयाचा हुंडा, नवरा मागतो लाखभर रुपयाचा हुंडा. मग नवरी कशी म्हणते बघा एकविसाव्या शतकातली, आलाला रुखवत त्यात होता कोंडा, आलाला रुखवत त्यात होता कोंडा, हुंडा मागणाऱ्याच्या डोक्यात मांडवातच घालते धोंडा, मांडवातच घालते धोंडा. मग नवरा म्हणतो आलाला रुखवत त्यात होता नाश्ता, आलाला रुखवत त्यात होता नाश्ता, सासूबाई धोंडा हो कशाला मी सहज करत होतो चेष्टा, सहज करत होतो चेष्टा. मग आलाला रुखवत रुखवत उघडायची नको घाई, नवरी म्हणते आलाला रुखवत रुखवत उघडायची नको घाई, हुंड्यापायी केलेली चेष्टा सुद्धा आम्हाला खपायची नाही, चेष्टा सुद्धा आम्हाला खपायची नाही. मग नवरा म्हणतो आलाला रुखवत सजवला हिरव्या पानानं, आलाला रुखवत सजवला हिरव्या पानानं, सासूबाई हुंडा नको पण मी वागवीन हिला मानानं, पण मी वागवीन हिला मानानं, वागवीन हिला मानानं.
मस्त मस्त.
ऐका आता बघा.
केलं चालू.
हां, ऐका, मी स्वतः रचलेले उखाणे घेते.
हा, घ्या घ्या.
संसारासाठी असावं लागतं छानसं घर, घरात असतात असावं लागतं स्वयंपाकघर, स्वयंपाकघरात असतात कपाट, कपाटात असतात भांडी, भांड्यात असते परात, परातीत ठेवल्या वसईच्या केळी. डॉक्टर श्रेणिक पाटलांचं नाव घेते वैभवीच्या हळदीच्या वेळी.
अरे वा.
हिरवागार मळा माझा, मळ्यात बांधलाय गोठा, गोट्यात बांधलेत बारा म्हशी, म्हशींच्या काढल्या धारा, दूध ठेवलं तापत, त्याचा झाला खवा. आणि वैभवीचं लग्न सहा तारखेला आहे, एवढं लक्षात ठेवा. संक्रांतीच्या सणाला पुरणपोळ्याचा घातला घाट, पुरणाच्या जोडीला केली कटाची आमटी, आमटीच्या जोडीला तळे सांडगे पापड, पापडाच्या जोडीला केले कांद्याचे भजी, भजीच्या जोडीला केला वरण भात, वरण भातावर सोडली साजूक तुपाची धार. तोंडाला पाणी सुटलं ना. वरण भातावर सोडली साजूक तुपाची धार. डॉक्टर श्रेणिक पाटलांचं नाव घेते, साजूक तुपाच्या धारेला खमंग येतो वास. डॉक्टर श्रेणिक पाटलांचं नाव घेते वैभवीच्या हळदीसाठी खास, हळदीसाठी खास.
वा. आता कोण घेणार आहे?
झाशीची राणी लक्ष्मीबाई, जिजामाता, तारा राणी, इंदिरा गांधी, रमा माता, सावित्रीबाई ह्या महान वीरांगणांनी देशासाठी दिलं आहे फार मोठं बलिदान.
झाले.
डॉक्टर श्रेणिक पाटलांचं नाव घेते राष्ट्र घडवण्यास स्त्रियांचं आहे फार मोठं योगदान, राष्ट्र घडवण्यास स्त्रियांचं आहे फार मोठं योगदान.
वा वा
सांगलीतून गेले मुंबईला, मुंबईतून गेले दिल्लीला, दिल्लीतून गेले बर्मिंगहॅमला, बर्मिंगहॅममधून गेले लंडनला, लंडनमध्ये आहे भारत भवन, भारत भवनात मला मिळाला बहुभाषिक पुरस्काराचा सन्मान. डॉक्टर श्रेणिक पाटलांचं नाव घेते मुलीलाच माना मुलासारखी समान, मुलीलाच माना मुलासारखी समान.
वा वा वा
सांगलीतून गेले मुंबईला, मुंबईतून गेले दिल्लीला, दिल्लीतून गेले अमेरिकेला, अमेरिकेत देशात पाहिल्या उंच उंच इमारती, इमारती पाहताना डोळे गेले दिपून, तिथं टाकलेत स्त्रियांनी सर्व क्षेत्र व्यापून, करिअर करताना नातीगोती जपून, नातीगोती जपत त्या करिअरच्या मागे धावतात. डॉक्टर श्रेणिक पाटलांचं नाव घेते स्त्री आणि पुरुष समानतेचा कायदा मात्र पाळतात, कायदा मात्र पाळतात.
वा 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 वा.
राजहंस पक्षी खातो मोत्याचा चारा, डॉक्टर श्रेणिक पाटलांच्या घरी वाहतो सुखाचा वारा, सुखाचा वारा. तेहतीस टक्के आरक्षणाचा संसदेत बिल झाला आहे पास, तेहतीस टक्के आरक्षणाचा संसदेत बिल झाला आहे पास. डॉक्टर श्रेणिक पाटलांचं नाव घेते वैभवीच्या हळदीसाठी खास, वैभवीच्या हळदीसाठी खास.
किती उचक्या लागल्या असतील हो त्यांच्या. एवढ्या वेळ.
सुंदर माझं सुंदर माझं हॉस्पिटल, हॉस्पिटलला आहे अंगण, अंगणात आहे बाग, बागेत ठेवल्यात कुंड्या, कुंड्यात घातली माती, मातीत घातल्या बिया, बियांची झाली रोपं, डॉक्टर श्रेण बियांची झाली रोपं, रोपं गेली वाढत आणि डॉक्टर श्रेणिक पाटील बसतात नेहमी एम आर आयचे रिपोर्ट काढत, एम आर आयचे रिपोर्ट काढत. दोघंही आम्ही x ray, sonography, C T scan, M R आयचे तज्ज्ञ आहे, पण त्यांच्या भरोशावरच मी येते, मग त्यामुळे त्यांचंच नाव मोठं करायला पाहिजे ना.
ह्याच्यावरची गाणी घेत आहे.
हां, आता आणखी कोणा कोणा व्हिडिओ पण घे.
हो, चालू केलं.
मस्त झाला तुमच्यामुळे कार्यक्रम.
वेळ झाला हो. इकडे बघा.
एक मिनिट, ह्या खाली वाक्यात हे आले. हम्म.
आज इकडे.
तो निघाला कॅमेरा.
चालू कर. मांडगवाच्या दारी, मांडगवाच्या दारी का ग हाती रिता रिता, मांडगवाच्या दारी का ग हाती रिता रिता, नवरीच्या बापा लाग चल म्हणाया नाही सता, नवरीच्या बापा लाग नाही म्हणाया नाही सता.
त्यातलं द्या दगड द्या. जरा उगाच हात हळू दगड दगड आहे बघ.
लेक लाडाची नवसाची आय बापाच पराया धन, लगीन करून शान होतो धनी कोणाचा कोण ग, लगीन करून शान होतो धनी कोणाचा कोण ग.
नुसतं श- नुसतं हात धरून बसा तुम्ही, तळू नका. हात धरा नुसतं. तळू नका फक्त. नुसतं ॲक्शन. बस असं धरा नुसतं. हे बघ.
वैभवी किती सोसल फुलावानी ग तुला जपल, नऊ महिने किती सोसल फुलावानी ग तुला जपल.
सिलेंडर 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 आणि शेगडी पाहिजे होती.
आईच्या जीवाचा आसरा ग तू, आईच्या जीवाचा आसरा ग तू, तिच्या ग काळजाचा तुकडा ग तू, तिच्या ग काळजाचा तुकडा ग तू, लेकी ग तू, लेकी ग तू, लेकी ग तू, लेकी ग तू, हिंदवी स्वराज्याची प्रेरणा तू, वीर शिवबाची स्फूर्ती ग तू, मराठी मनाचा अभिमान तू, मराठी मनाचा अभिमान तू, महाराष्ट्राचा आमुचा स्वाभिमान तू, इतिहासातल एक पान ग तू, इतिहासातल एक पान ग तू, आईच्या जीवाचा आसरा ग तू, तिच्या ग काळजाचा तुकडा ग तू, तिच्या ग काळजाचा तुकडा ग तू, लेकी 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 ग तू.
काकीनं सांगितलं.